ठाकूर आहेत किंवा बाबाजी आहेत किंवा कालभैरव बाबा आहेत. असं एकदा शंकर महाराज जेव्हा आले होते तेव्हा त्यांनी सांगितलं की माझ्याकडे काही लोक येतात आणि प्रबोधन करतात की असे कसे हे संत की यांना ह्या सगळ्या गोष्टी लागतात, सिगरेट वगैरे.
हो हो.
हां, तर ते म्हणाले की असे कोणी आले तर त्यांना सांग की आजच्या काळातलं विष काय आहे, तर हे सगळ्या गोष्टी विष आहे. तर ते विष आम्ही घेतो कारण की ही पिढी वाचावी. जसं महादेवानी हलाल प्राशन केलेलं जगाला वाचवण्यासाठी, तर तसं आम्ही हे विष घेतो कारण की हे जग, ही पिढी वाचावी, ही मुलं वाचावी.
केलं.
आणि जर का आमच्यावरच तरी ते असं म्हणतात तर तुला जमलं तर सांग. तर मला इतकं वाईट वाटलं मला की आपण किती चुका कराव्या म्हणजे माणसाने, की या सगळ्या माऊलीनी, या सगळ्या संतांनी आपल्यासाठी इतकी धडपड केलेली आहे. ते असताना आपण त्यांना कधी सन्मान नाही दिला, आपण त्यांची कधी शिकवण नाही पाळली, त्यांचा आदर नाही झाला, त्यांनी कोणी प्रेमाने चार घास त्यांना खाऊ नाही दिले.
हो.
अगदी साईबाबांनाच बघा ना की किती त्रास दिला.
साईंचं
तर त्यामुळे हे सगळं झाल्यानंतर, त्यांची समाधी झाल्यानंतर मग आपण त्या समाधीवर अगदी पंचामृताने स्नान आणि मग सोन्या चांदीचे वर्ख चढवतो.
करोडो.
तर त्याच्यापेक्षा ते असताना जर का आपण त्यांची शिकवण जर ऐकली, त्यांना सन्मान दिला, त्यांना जर का प्रेम दिलं, तर त्यांना अजून काय हवं आहे आपल्याकडनं. आणि मग हे जीव आपलं किती कल्याण करू शकतात. ह्यांच्याकडे इतकं आहे ना की जगातला एक मोठ्यातला मोठा कोणी राजा पण देऊ शकणार नाही, त्या गोष्टी ह्यांच्याकडे आहेत. आणि म्हणजे आता म्हणजे मला आश्चर्य वाटतं की ह्यांची वृत्ती जी आहे ना ती इतकी राजाची वृत्ती आहे, इतकी दिलदारी आहे ह्यांच्याकडे की ती कोणत्या माणसाकडे नाही. पण आपण इतके करंटे आहोत की त्यांच्याकडनं काही घेऊ शकत नाही, कारण की आपला स्वभाव आणि आपलं वागणं. ते कोणाकडे कधी सिगरेट मागायला गेलेत? कोणाकडे नाही गेले.
बरोबर.
माणसं जातात ते आपला काहीतरी समस्या अडचण घेऊन जातात आणि चिरू सिगरेट लावून बाबा माझं हे काम करा, बाबा माझं ते काम करा.
होय.